पासूनच हजारांवर शेतकरी जमा होऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात आली. अन्नधान्य व फळे भाजीपाला रस्त्यावर ओतण्यास शेतकऱ्यांकडून सुरुवात करण्यात आली. शेतकरी संपावर गेला असून येवला टोलनाक्यावर भाजीपाला घेऊन जाणाऱ्या वाहनांतून माल खाली ओतण्यात आलाय. तसेच कोपरगाव, येवला, राहता तालुक्यात विविध ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले आहे. भाजीपाला, शेतमाल, दूध रस्त्यावर ओतण्यात आले आहे. आंबे वाहतूक करणाऱ्या ट्रकमधील आंबे रस्त्यावर फेकल्यानंतर लिंबू, टोमॅटो, लसूण यांच्यासह गहू, तांदूळ, डाळी, साखर, साबण, बिस्किट पुडे, तेल डबे, गोडतेल यांच्या गाड्यातून माल काढत अक्षरशः रस्त्यावर फेकण्यात आलाय. टोल नाक्यावरील रस्त्यावर अन्नधान्याचा चिखल झाला होता आणि हा चिखल तुडवत इतर प्रवासी गाड्या नाईलाजाने ये जा करत होते. याच दरम्यान सकाळी येथे गोमांस असलेला टेम्पो पकडण्यात आला. या टेम्पोलाही आग लावण्यात येऊन टेम्पो आगीच्या भक्ष्यस्थानी हवाली करण्यात आला. संप करीत रस्त्यावर आलेल्या शेतकऱ्यांनी 2 ते 3 गोडतेलाचे टँकर रस्त्यावर ओतून दिले, तर तेलाचे टीनचे डबे वाहणाऱ्या 2 ट्रकमधून तेल डबे काढत रस्त्यावर ओतण्यात आले. या दरम्यान शालेय पोषण आहार पुरवणारे 2 टेम्पोमधील माल रस्त्यावर ओतण्यात आला. एका आश्रमात चाललेल्या ट्रकमधील गहू तर 2-3 ट्रकमधील लसूण, 5 ते 10 आंब्याच्या ट्रकमधील माल रस्त्यावर पडल्याने रस्त्यावर अर्धा ते पाऊण किलोमीटर पर्यंत अन्नधान्याचा चिखल दिसून येत होता. पोलिसांची संख्या अत्यंत कमी व जमाव हिंसक होत असल्याने पोलीस प्रशासनही हतबल झाले होते. पोलिसांनी संपकऱ्यांना अडवले असता तुरळक दगडफेक सुरू झाली. जवळ रेल्वे लाईन असल्याने दगड व खडीचे प्रमाण जास्त तसेच संख्याबळ कमी असल्याने पोलिसांना नमते घेत अधिक बंदोबस्ताची वाट पाहावी लागली. पोलीस निरीक्षक शहाजी नरसुळे यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना दिली व अधिक पोलीस बळ मागवले. तर 12 वाजता पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील घटनास्थळी दाखल झाले, परंतु त्यांनाही आंदोलनकर्त्यांना शांत करण्यास वेळ लागला. सर्व परिस्थिती शांत झाल्यावर अस्ताव्यस्त फेकून दिलेला माल घरी नेण्यासाठी काही नागरिकांची झुंबड उडाली होती. त्यामुळे ही लूटमार थांबवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. शेतात जाणाऱ्या बळीराजाने नांगर खाली ठेवला असून पहिल्यांदाच संपाचे हत्यार उपसले आहे. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक शेतकऱ्यांच्या बेमुदत संपाला बुधवारी मध्यरात्रीपासून सुरुवात झाली. शेतकरी कर्जमाफी आणि शेतमालाला योग्य भाव या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. शेतकरी संपावर जात असल्याने दूध, भाजीपाल्यांच्या पुरवठ्यावर 60 ते 70% परिणाम होण्याची शक्यता आहे.
सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय संप संपणार नाही, संप हा चालूच राहील. कारण माधव भंडारी यांनी काल सांगितलं होतं त्यांच्या भाषणातून, शेतकरी संपावर गेले तरी कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, म्हणून हे आम्हाला दाखवून द्यावं लागलं. त्यांच्या बोलण्याचं त्यांना ते फळ हे असं भेटलं.
आशा आहे का शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे, दुधाला प्रति लिटर 50 रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालावर जो अन्याय होत आहे तो मिटला पाहिजे व शेतकऱ्याला चांगल्या प्रतीने सरकारचा प्रतिसाद मिळाला पाहिजे.
दानवेंनी जे वक्तव्य केलं होतं का आम्ही बाहेरून माल आयात करू,
बाहेरून माल आला नाही, आमच्या शेतमालाला चांगला भाव द्या, चांगले उत्पन्न काढू, पण आमच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे. आणि दानवे साहेब तुम्ही जे बोलताय ते आम्हाला मान्य नाही. बाहेरून माल आला नाही पाहिजे, महाराष्ट्रातला मालाला बाहेरून माल आयात आला नाही पाहिजे, बाहेरून माल येऊन देणार नाही,
येऊन देणार नाही, येऊन देणार नाही,
बाहेरून माल जर आला त्यांनी सरकार
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालं पाहिजे, अशा मागण्या आमच्या आहे.
आणि या
विचारलं का या नोकरदाराला 1 लाख रुपये पगार आहे, 2 लाख रुपये पगार आहे, एखाद्या शेतकऱ्याला विचारलं का? आणि यांचा भाजीपाला महाग झाला का लगेच एवढा त्या कांद्याला डोळ्याला पाणी येतं, कापताना इकडे किती पाणी येतं आम्हाला तुम्हाला काय सांगावं,
सरकारकडे मागणी नाही करायची आता,
इकडे किती पाणी येतं यांना माहित आहे का?
प्रतिनिधी हाफिज शेख, SP 24 तास, कोपरगाव.